तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. तर इथे बघा, कढईत तुम्हाला दिसत असतील हे काळे तीळ आहेत. तर या काळ्या तिळापासून मी एक छानपैकी लड्डू बनवणार आहे, पौष्टिक असे. तर इथे अर्धा किलो काळे तीळ आहेत. तर आपल्याला हे तीळ छानपैकी भाजून घ्यायचे आहे. तर आपले तीळ भाजण्यासाठी साधारण एक पाच मिनटं लागतील, कारण एकदम लो गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जर जर तुम्ही तीळ हाय फ्लेमवर भाजले तर करपल्या जातात, कारण म मधीपर्यंत भाजत नाही. त्याच्यासाठी केव्हाही लो गॅसवरतीच भाजायचे. तर छान आपले तीळ झालेले आहेत भाजून, बघा. तर एक मूठ असे शेंगदाणे घेतले आहेत आपल्या लाडू लड्डूमध्ये टाकण्यासाठी. तर शेंगदाणे पण छान भाजून तयार झालेत, काढून घेऊया. तर तीळ आणि गुळाचे लाडू बनवण्यासाठी इथे कढईमध्ये अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, ते मी किसून घेतलेला आहे, म्हणजे लवकर आपला वितळल्या जाईल म्हणून. तर छानपैकी त्याला आता इथे एक अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि पूर्ण गूळ वितळून घ्यायचा आहे छान. तर गूळ छान मेल्ट झालाय पूर्ण. आता आपल्याला याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर इथे गुळाला छान उकळी आलेली आहे. तर इथे छानपैकी आपला पाक शिजला आहे व्यवस्थित. तर तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही काय करा, एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन हा पाक त्याच्यामध्ये टाका, म्हणजे तुम्हाला कळेल की पाक शिजला की नाही. पाक जर शिज शिजला असेल तर तो छानपैकी घट्ट होतो आणि तेव्हा समजायचा आपला पाक शिजलेला आहे. तर आता इथे तीळ आणि शेंगदाणे घेतले होते ते घालून घेऊया आणि हलवत राहायचे.
आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. तर छान मिक्स झाला आहे. तर आता मी बनवून घेतो लाडू.
युट्यूबला बनवायला.
तर लाडू जोपर्यंत आपलं गूळ आणि तीळ छान गरम आहेत तोपर्यंतच आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत पटपट. तर बघा एकदम छानपैकी.
असं वरचं वरचं थंड व्हायला.
तर पूर्ण लाडू आता मी मळून घेणार आहे. तर बघा एकदम छानपैकी झालेले आहेत. तर इथे झालेले आहेत आपले लड्डू तयार. तर बघा किती छान झालेले आहेत लड्डू आपले तिळाचे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी तेही कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.